हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Heuristic. Heuristicचा मराठीत अर्थ शिक्षण याने स्वतःच सर्व शोधून काढावे असे प्रतिपादन करणाऱ्या किंवा स्वाध्यायी, स्वानुभव शिक्षण पद्धती संबंधीचा, शोधास सहाय्यभूत किंवा कारणीभूत होणारा होत आहे. Heuristicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "We provide interactive heuristic approach to learning." दुसरा वाक्य आहे, "The teaching follows the so called heuristic method." तिसरा वाक्य आहे, "This is a heuristic computer program." चौथा वाक्य आहे, "Search engines uses heuristics."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.